प्रो कबड्डीचं अकरावा सीझन सुरू आहे आणि या अकराव्या सीझनमध्ये आपण बातचीत करणार आहोत पुणेरी पलटणचे कॅप्टन आकाश शिंदे यांच्यासोबत. आकाश, मागचा सीझन जर आपण बघितलं तर फायनल ट्रॉफी उंचवली, मात्र आत्ताच्या सीझनमध्ये जर कामगिरी बघितलं तर पाचव्या स्थानावर आपला संघ आहे. कशा पद्धतीची कामगिरी सुरू आहे, काय सांगाल?
गे कबड्डीमध्ये अप अँड डाऊन चालू राहतात, कारण सीझन मोठा आहे आणि जसं मागच्या वर्षी आपण ट्रॉफी उंचवली होती, तर या वर्षी पण आपण त्याच जोशात आलेलो आहे आणि या वर्षी पण आपण पूर्ण शंभर टक्के देणार. आणि आत्ता पाचव्या स्थानावर आहे, तर ते टीमसाठी काही महत्त्वाचं नाही. टीम ज्यावेळेस एंड होईल सीझनचा त्यावेळेस पुणेरी पलटण परत तुम्हाला चॅम्पियन दिसेल.
आजपासून घरच्याच मैदानावर सामने असतील, काय दडपण असणार आहे? कारण पुणेरी टीम संघ आणि पुणेरी लोक म्हटल्यावर पुण्यातली लोक ज्या पद्धतीने टोमणे देतात ते आपल्याला माहीतच आहे. काय आव्हान असणार आहे?
घरच्या मैदानावर आहेच, पण पुणेरीकरांच्या टोमण्यापेक्षा आम्ही त्याच्यातून आमच्या चुका सुधरू आणि पुणेकरांचं प्रेम आम्हाला खेळताना मिळेल अशी आशा बाळगू.
काय वाटतं, कारण सुरुवातीला जेव्हा लीग सुरू झाली तेव्हा पहिल्या स्थानावर टीम होती, मात्र हळूहळू कुठंतरी संघाची कामगिरी उंचावताना कमी दिसली. अनेक खेळाडू असतील, संघाचा स्टार खेळाडू असेल असलम, तो अनफिट झालेला दिसतोय. काय बदल जाणवत गेले?
इन असलम कॅप्टन होता टीमचा, तर तो टीम सांभाळत होता, तर त्याच्या जाण्याने म्हणजे असं ज एवढं जास्त काय नव्हतं झालं, पण तो एक जी टीम सांभाळत होता ती आमच्याकडून होत नव्हती. असलमनंतर पंकज कॅप्टन बनला होता, तर आम्ही एक दोन पॉईंटने हरत होतो फक्त. असं नाही की आम्ही वन साईड हरलो कोणत्या टीमसोबत, एक दोन पॉईंटनी ते होत होतं. पण आता इथून पुढं पुण्यात आम्ही ते चुका सुधरू आणि पूर्ण प्रयत्न करू शंभर टक्के देण्याचा.
डिफेन्स करताना खूप गडबड होती असं वाटत नाही का? कारण आपण जर बघितलं तर खूपच ॲग्रेसली ॲग्रेसिव्हली डिफेन्स होतं तुमच्या टीमकडनं. या संदर्भात काही चर्चा किंवा पुढं कशा पद्धतीने सामने, कारण आता पाचव्या नंबर आहे, तू म्हणतोय का आपल्याला ट्रॉफी घेऊन जायची आहे, काय टीमसोबत चर्चा आहे?
डिफेन्स चुका होतं आहे, पण ज जर डिफेन्स खेळला तरच टीम जिंकणार आहे. तर चुका इम्पॉर्टंट नाही, गे मॅच झाली, चूक संपली, नवीन मॅच नवीन जोशात आम्ही चालू करणार आहे.
तुझ्यावर प्रामुख्याने मोठी जबाबदारी आहे, काय तुझ्यासमोर आव्हानं असणार आहे, पुढं कशा पद्धतीने टीमला पुढं जाण्यासाठी प्रयत्न करणार आहे?
पुणेरी पलटणमध्ये ना एकापेक्षा एक खेळाडू आहे, तर म्हणजे समजा समजा आज मी जरी नाही चाललो तर माझ्या जागी पण दुसरे खेळाडू आहेत, तर आता यंग प्लेयरांना आम्ही चान्स देऊ आणि पुणेरी पलटण ही एक युवा पलटणमधून येते, तर आम्ही पुणेरी पलटण आणि युवा पलटणचं नाव मोठं करू.
पण जर बघितलं तर राज्यातल्या मातीतल्या खेळाडूंना तुम्ही पुढं आणण्याचं काम केलं, प्रामुख्याने पुणेरी पलटणनी. पुण्यातील ग्रामीण भाग असतील, राज्यातील ग्रामीण भाग असतील, या ग्रामीण भागातून या कबड्डीसाठी खेळाडू पुढं आणलेले. काय वाटतं एकूणच अशा पद्धतीने जेव्हा एखादा खेळाडू पुढे येतो आणि त्याचं नाव होतं आणि देशात नाव जातं?
मी पण एक ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. माझी पण सुरुवात पहिले युवा पलटणमधून झाली.
पुणेरी पलटणने एक चांगला प्लॅटफॉर्म केला आहे यंग खेळाडूंसाठी, म्हणजे महाराष्ट्रातल्याच नाही तर अख्ख्या भारतातल्या सर्व खेळाडूंसाठी काही युवा पलटण चालू केली आहे. त्यातून मग जे चांगले खेळाडू खेळतील ते पुणेरी पलटणला रिप्रेझेंट करतात आणि तुम्ही बघताच जे जे पुणेरी पलटणला यंग खेळाडू येतात ते नाव करूनच बाहेर जात आहे.
मी तर तुम्हाला सांगितलं आता प्रेसमध्ये की आम्हाला कोणच हरू शकत नाही, आम्ही हरतो आमच्या चुकांमुळं. खरंच असं होतं?
हा, आमची टीम इतकी बॅलन्स आहे ना की म्हणजे प्रत्येक जागेचे आमच्याकडे चार चार खेळाडू आहे चांगले चांगले, तर टीमला म्हणजे आम्हीच हरू शकतो, दुसरं कोण नाही हरू शकत आम्हाला.
काय वाटतं आता पुण्यात आजपासून सामने होतात, ते कॅप्टन म्हणून तुझं काय भूमिका राहणार आहे, कशा पद्धतीने विश्वास वाटतोय?
मी असं समजतो की जे सात जण ग्राउंडवर उतरताना ते सर्व कॅप्टन आहे माझ्यासाठी, कारण प्रत्येक एक छोट बाहेरचा प्लेअर असो किंवा इन खेळणारा प्लेअर असो तर तो प्रत्येक जणाला गायडन्स देत असतो, समजून घेत असतो, बोलणं बोलत असतो. कॅप्टन हा फक्त टी व्हीवर आणि लोकांना दिसलेला एक असतो, पण टीम पूर्ण टीमचा म्हणजे पूर्ण टीम हे सर्व खेळाडू चालवत असतात.
जरी हे सगळे एकत्र असले तरी सध्या पॉईंटचं आपण जर बघितलं तर तुमच्या ट- पुणेरी पलटणच्या टीमला एकोणपन्नास पॉईंट आहे आणि जे काही पुढं संघ आहे त्या संघ देखील अ, काही दोन ते तीन पॉईंटनीच पुढं आहे. तुझ्या डोळ्यासमोर ते पॉईंट असणार आहे का एक नंबरचे जे हरियाणा आत्ता सध्या एक नंबरला आहे तो हरियाणा संघ असणार?
आम्ही आमचा खेळ एन्जॉय करणार आणि आम्ही आमचा ज्या टायमिंगला आम्ही आमचं शंभर टक्के बेस्ट देणार त्या टायमिंगला आम्ही नक्कीच तुम्हाला पॉईंट वन नाही तर पॉईंट टूमध्ये दिसणार.
शेवटचा प्रश्न, या मातीतल्या खेळांनी खूप नवीन स्पर्धक पुढे तुझ्यासारखे आणलेले, तुझ्यासारखे असतील, असलमसारखे असतील, काय सांगाल प्रो कबड्डीच्या?
प्रो कबड्डीमुळे एक महाराष्ट्रातल्या नाही तर जगभरातल्या खेळाडूंना एक नाव तयार झालं, नाव माहीत झालं की हा प्लेअर आहे, काय करतो काय नाही. आणि अजून पण जे यंग प्लेअर येत आहेत त्यांच्यासाठी तर खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्यांनी फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा.
पुणेरी प्रेक्षकांना काय सांगणार आजपासून जे सामने बघायला येणार आहे?
पुणेरी प्रेक्षकांना एवढंच सांगतोय की जे जे प्रेम तुम्ही पुणेरी पलटण आणि युवंबाला कराल तेच सर्व आमच्या आपल्या पाहुण्या सामना टीमला पण करा आणि त्यांना पण जेवढं आम्हाला प्रेम द्याल तेवढं पण त्यांनाच तेवढं प्रेम द्या.
नक्कीच आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने कालही आम्ही चॅम्पियन होतो, आजही चॅम्पियन राहणार आहे आणि उद्या देखील आम्ही चॅम्पियन राहू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. सज्जाद सय्यद, E T Bharat, Pune.